नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. तुम्ही बघत असाल मी व्हिडिओमध्ये हा मी एक ड्रेसचा कपडा घेतला आहे. म्हणजे हा माझा जुना ड्रेस आहे, म्हणजे एकदम पण जास्त जुना नाही, जो मी वापरत नव्हता असा ड्रेस आहे. या कपड्यापासून आज एक आपण डेली यूजसाठी आपल्या लेडीजला तरी महत्त्वाची अशी वस्तू तयार करूया. त्यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ आधी पूर्ण पहा. तुम्ही तुमच्याकडे जुने गाऊन वगैरे असतील तरीही तुम्ही आत्ता वापरू शकता, म्हणजे हे बनवण्यासाठी. हा असा कपडा डबल फोल्ड करून घ्या आणि मी इथं कॉटनच्या कपड्याचा वापर करत आहे. हा इथं कॉटनच्याच कपड्याचा वापर करायचा. तुमच्याकडे कॉटनचे गाऊन असतील तर इथं तुम्ही यूज करू शकता. जुन्या ड्रेसचा वापर करून किंवा जुन्या गाऊनचा वापर करून तुम्ही हे शिवू शकता. हे असं फोल्ड करून घेतलं आहे बघा मी. आणि टेपच्या सहाय्याने आता माप बघूया. ही अशी मी या कपड्याची उंची ठेवली आहे 18 इंच. इथं मी चॉकचा वापर पण व्हाईटच चॉक आहे त्यामुळे दिसू शकत नाही, बघू शकता 18 इंच. आणि असं लांबीला मी 30 इंच घेतलं आहे. तुम्ही कमी जास्ती घेऊ शकता. मी इथं 30 इंच घेतलं आहे. आता ते कट करून घेऊया. 30 बाय 18 हे अशी स्ट्रेट रेषा मारून घेतली आहे बघा मी. या प्रकारे 30 इंच घ्यायचं, कारण माझ्याकडे दुसरा चॉक नव्हता त्यामुळे मी व्हाईटच चॉक दाखवत आहे. आणि इथं साईडला व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही मी कशा प्रकारे घेतले आहे. ते स्ट्रेट ठेवायचं आणि या पॉईंटपासून तो पॉईंट क्रॉस क्रॉसमध्ये थोडं जोडून घ्यायचं अशा प्रकारे. अशा प्रकारे पानाचा आकार थोडासा करून ते कट करून घ्यायचं. मी कट केल्यानंतर व्यवस्थित दिसू शकते बघा. हे आता मी कट करून घेते. आपल्याकडे जुने ड्रेस असतात ते काही कारणाने आपण घालत नाही. जे कॉटनचे असतात, चांगले असतात, त्यांचा तुम्ही असा वापर करू शकता बघा. इथं मी कटिंग करत होते, माझ्या मुलाला झोपून कटिंग करत होते तेव्हा तो उठला, त्यामुळे मी पूर्ण कटिंग करायचं दाखवत नाही, कटिंग झालेलं दाखवते बघा.
आता पूर्ण कटिंग झालेलं दाखवते. हे अशा प्रकारे क्रॉस पानाचा आकार घेऊन कट करायचा आहे. आणि हे अशी कट करून घ्यायची बघा. पूर्ण कट केल्यानंतर या प्रकारे दिसू शकतंय. थोडं बलून किंवा पानाचा आकार तुम्ही म्हणू शकता या प्रकारे क्रॉसमध्ये. आता त्याची शिलाई मारून घ्यायची बघा. ही अशी पूर्ण जॉईन करून घ्यायचं शिलाई आणि या एका साईडला ओपन असं परतून तुम्ही शिवून पण घेऊ शकता. आणि इकडे वरच्या बाजूला पण जॉईन आहे कपडा. हा असा आता आपण कपडा शिलाई मशीनवरती शिवून घेऊया. तुमच्याकडे जर जास्त कॉटनचा कपडा असेल तर तुम्ही एका साईडला शिलाई मारून दुसऱ्या साईडला तसंचही ठेवू शकता, कारण कॉटन कपड्याची जास्त असे दोरे वगैरे निघत नाहीत. आणि जर कुणाकडे शिलाई मशीन नसेल तर त्याही मैत्रिणी हे शिवू शकतात. एकच जर सिंगल शिलाई मारायची म्हणजे हाताने जरी तुम्ही शिवून घेतला तरी होतंय. आणि इथं कॉटनचा कपडा वापरल्याने दोरेही सुटत नाही. बघू शकता इथं मी असं फोल्ड करून शिवून घेतलंय ओपन बाजूला आणि तिथं असं लांब हे पण शिवून घेतलंय. आणि कपड्याच्या वरच्या साईडला कपडा तो जॉईन आहे. अशा प्रकारे फक्त सिंगल शिलाई जर तुम्ही हातानं जरी शिवून घेतला तरी तयार होत आहे बघा. आता याला बटन आणि इलॅस्टिक लावायची आहे, ती कशी लावायची ती दाखवते. इथं वरच्या साईडला बटन लावून घ्यायचं. हे अशा प्रकारे मी बटन घेतले आहे बघा. तुम्ही तुमच्याकडं मोठ्या किंवा छोट्या साईजचा असेल तेही घेऊ शकता. आणि मी एक असा रबर म्हणजे इलॅस्टिक घेतली आहे बघा, आपण केसामध्ये वापरतो तशी. मी इथं मास्क असला जर इलॅस्टिक असते तीही वापरू शकता. तुमच्याकडं असा रबर नसेल तर, म्हणजे इलॅस्टिक नसेल तर. आणि या कोपऱ्याला एका वरच्या साईडला बटन लावून घ्यायचं आणि एका साईडला तो रबर लावून घ्यायचा. मी सू आणि दोरा हातानं शिवून घेते आता तिथे. मी जास्त मोठं बटन घेतलं आहे, तुम्ही छोटंही घेऊ शकता.
कुठलीही गोष्ट कितीही तुम्ही बाहेरची विकत आणला तरी स्वतः काय शिवतो किंवा स्वतः आपण बनवलेल्या वस्तूचा एक वेगळाच आनंद असतो. मग ती कुठल्याही जुन्या कपड्याची असो किंवा नव्या. तसंच मी ह्या जुन्या ड्रेसच्या कपड्याचा वापर करून शिवलं आहे बघा. मी इथं इलॅस्टिक आणि बटनसुद्धा लावून घेतलं आहे. मी कुठं लावलं आहे मी दाखवते बघा आता तुम्हाला. ही ओपन साईड आहे, इथं इलॅस्टिक लावून घेतली आहे मी आणि इथं वरच्या साईडला बटन आणि इकडनं जॉईन आहे बघा, म्हणजे कपडा त्या साईडला ओपन. अशा प्रकारे तुम्ही बटन आणि इलॅस्टिक लावून घ्यायची. आता याचा वापर आम्ही दोन प्रकारे करू शकतो, ते मी पुढे व्हिडिओत दाखवते बघा याचा उपयोग कसा करायचा ते. आता इथं मी पहिली पद्धत दाखवते, म्हणजे आंघोळ केल्यानंतर ओली केस असतात त्याच्यासाठी इथं आपण त्याचा उपयोग करणार आहे. हे असं समोरच्या बाजूने हे असं बांधून घ्यायचं बघा, आपण टॉवेल कसं बांधतो त्याच प्रकारे या प्रकारचे. आणि बटन हे वरच्या साईडला आलेलं आहे, आपल्या जुन्या ड्रेसपासून शिवला आहे. आपण टॉवेल बांधलं तर खूप ओझं होतंय, त्यामुळे हे कॉटनचा असा कपड्याचा वापर केलेला आहे बघा. आणि हे असं वर घेऊन मग त्या बटनाला अडकून घ्यायचं. एका साईडला इलॅस्टिक आहे, एका साईडला बटन आहे, त्या बटनामध्ये ते इलॅस्टिक घालून घ्यायचं बघा. ही एक पहिली मेथड झाली. ह्या अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता याला. आता मी दुसरी मेथड दाखवते. त्याआधी ही तुम्हाला मेथड आवडली काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता दुसरी मेथड दाखवते बघा. पूर्ण केस समोर घ्यायची, म्हणजे तुम्ही टॉवेल बांधताय त्याच प्रकारे, आणि बटन असते ते पाठीमागच्या साईडला ठेवायचं. हे अशा प्रकारे पूर्ण कवर करून घ्यायचं बघा केसांना. आणि ओली केस छान कॉटनच्या कपड्यामध्ये सुकतात पण. ह्या अशा प्रकारे करून घेऊन मग पाठीमागे त्या बटनामध्ये अडकून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, तुमची केस जर लांब कमी असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही मेजरमेंट कमी जास्त करू शकता या प्रकारे. तुम्हाला दोन्हीपैकी कुठली मेथड आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.